हाथी चले बाजार, कुत्ते भोके हजार. कुत्रे एवढे भुंकायला सोडलेत काही लोकांनी, ते पाळलेले, ते हेंद्र्या तोंडाचे आहेत, ते अत्यंत विक्षिप्त दिसणारे आहेत, तिरळ्या डोळ्याचे आहेत किंवा अत्यंत घाणेरड्या मानसिकतेचे आहेत. ही सतत भुंकत राहणार, कारण तुमचं जे कर्तृत्व आहे ते तुम्ही सिद्ध केलंय आणि ते कर्तृत्व क्रेडिट तुम्हाला मिळालं नाही पाहिजे. तुमचा संघर्ष, तुमचा त्याग, तुमचं आत्मसमर्पण एवढंच नाही, तुमची निष्ठा, तुमची प्रामाणिकपणा ह्यांच्या घाणेरड्या मानसिकतेला घोडा लावते. त्या घाणेरड्या मानसिकतेला अक्षरशः चिरडून टाकते संवैधानिक मूल्यातून, लोकशाही मार्गातून. कारण ही घाणेरडी मानसिकतेची लोक तुम्हाला कायद्याचा धाक दाखवून जाणीवपूर्वक अशी भेडवण्याचं काम करते. म्हणून हत्ती हत्तीच असतो. हत्ती ताकदीनं चाललाय, ताकदीनं चालत राहील सुद्धा, पण त्या हत्तीला डिवचण्याचं काम होतंय. मी नाव हत्ती कोण आहे ते सांगेलच तुम्हाला, तुम्हाला लक्षात आलं असेल. आरक्षणासाठी संघर्ष सुरू आहे. आरक्षण, मराठा आरक्षणाचा संघर्ष सुरू आहे, धनगर आरक्षणाचा संघर्ष सुरू आहे. समाज ताकदीनं पेटलाय, एकत्र मिळून लढतायत, एकत्र भूमिका मांडतायत, सगळं हे झालंय. आता हे समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी निघालेले सगळे समाज बांधव हत्तीसारखे वागतायत, परंतु त्यांचं चाल मात्र ते अत्यंत प्रेमळ आणि चांगल्या पद्धतीनं भूमिका मांडतायत. मनोज जरांगे पाटलांसारखा ताकदीचा सर्वसाधारण माणूस आज लोकशाही काय असते, लोकशाहीची मूल्य काय आहेत, आम्हाला आमच्या हक्क अधिकारांसाठी आम्ही काय करू शकतो हे दाखवण्याचा प्रयत्न होतोय. तर काही पाळलेली पाळीव सोडली त्यांच्या अंगावर आणि मग आरक्षणच मिळालं नाही पाहिजे, आरक्षणच रद्द केलं पाहिजे. काही सरकारमध्ये बसून भुंकतायत, काही सरकारच्या बाहेर भुंकतायत, काही तुकड्यावर भुंकतायत, काही वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं भुंकतायत. पण हे का होतंय, का केलं जातंय, मला प्रश्नच पडलाय की हे सगळं कोण घडवून आणतंय, त्यांचा उद्देश काय, त्यांची इच्छा काय, त्यांची राजकीय चाल काय, मिळूच द्यायचं नाही. अहो उदाहरण देतो, गोखले इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आता सर्वे सुरू आहे. तो सर्वे सधन लोकांचा आहे, सगळ्या जातीच्या लोकांचा सर्वे सुरू आहे. तिथं जात नमूद करायची आणि मग त्याच्यातून त्यांना आकडेवारी सापडणार आहे. अहो ज्या गोखले इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून तुम्हाला आठवत असेल 2014 नंतर माननीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले, त्यांनी ज्यावेळेस आरक्षणाचा परत सर्वे सुरू केला होता त्यावेळेस सुद्धा गोखले इन्स्टिट्यूट होतं जे मराठा आरक्षणाच्या विरोधात होतं. आता त्याच इन्स्टिट्यूट कर परत फडणवीसांनी परत जबाबदारी दिली. आता ती सकारात्मक असेल की नकारात्मक असेल हे तुम्ही ठरवा.
याचा अर्थ काय? याचा अर्थ एवढाच आहे की याच्यामध्ये परत फसगत होईल. आणि ती यंत्रणा काय, पहिली पास असणारा किंवा पहिलीचं शिक्षण घेतलेला एक कर्मचारी हा तिथं नोकरीमध्ये जर सर्वे करत असेल, काय दिवे लावणार? बरं, त्याच्या प्रामाणिक बद्दल संशय घ्यायची गरज नाही. जे मशीन त्याच्या हातात दिलंय ते मशीन एवढं दळभद्री आहे की ते सारखं बंद पडतंय, त्याच्यात वेगळ्या वेगळ्या प्रॉब्लेम्स येत आहेत, धर्माच्या तिथं जात येते, जातीच्या तिथं धर्म येतोय, हे सगळं माहिती आहे सगळ्यांना, तरी पण तुमच्या भावनांशी खेळ होतोय. आणि मग हे एकीकडं खो घालण्यासाठी, दुसरं तिकडं चौंडीला आंदोलन होतं धनगरांचं, काय झालं त्याचं पुढं? 80 दिवस दिले, सगळे गप बसवले, गप बसवलं गेलं जाणीवपूर्वक. मराठ्यांची अवस्था काय? परंतु जरांगे पाटीलांनी ते नाही केलं. त्यांना माहिती आहे की इथं राजकीय पुढारी सरकारच्या विरोधात काहीतरी डाव येईल म्हणून आपल्याला तारीख पे तारीख देत आहेत. ते म्हणले नाही थांबत, थांबतच नसतो मी म्हणले, मला राग आलाय, मी समाजाच्या हितासाठी निघालोय, मी समाजाच्या लेकरा बाळांच्या गोरगरिबांच्या प्रश्नासाठी झटतोय, मी झोपेचं सोंग घेणारच नाही आणि झोपणार तर अजिबात नाही. याचा अर्थ मी जागा राहणार आहे आणि सरकारला पण जागा ठेवणार आहे. तेवढं बरोबर काम जरांगे पाटलांनी केलंय, बरोबर ह्यांना भुंगे लागले. लगेच काही पाळी प्रसिद्धी पाहिजे ना. हे हत्ती चाललाय रस्त्याने, एकदम डौलत चाललाय, तो त्याच्या अनबाननी शाननी चाललाय. ही पाळलेली कुत्री प्रसिद्धीसाठी, मीडिया समोर येण्यासाठी, माध्यमांसमोर येण्यासाठी, काहीतरी कोल्हेकोई करण्यासाठी हे काय करतात, क्रॉस जात आहेत, वेगळं काहीतरी करतायत आणि इथंच घात होतोय. मित्रांनो, घात असा पण होतोय, काही समाजातलेच लोक आम्हाला असं नाही पाहिजे, आम्हाला तसं नाही पाहिजे, आम्ही आता खाली येणार का, पहिल्यापासून ह्यांची हीच कोल्हेकोई सुरू आहे. अरे पण असं करायची गरजच नाही ना. ज्याला मिळतंय त्याला घ्यायचंय, ज्याला मिळत नाही त्याला, ज्याला घ्यायचं नाही त्याने घेऊ नये. कोणीच तुमच्या पाठीमागे लागलेलं नाही की हे तुम्ही घेतलंच पाहिजे. आता काही लोक असे आहेत जे आरक्षण घेत आहेत, मला आरक्षण आहे, माझी इच्छा आहे, मला घ्यायचं का नाही, तुम्ही कोण माझ्यावर जबरदस्ती करणार आहे, असा तो अधिकार आहे. परंतु ते सुद्धा कळायला तयार नाही. आणि मग त्या सगळ्या यंत्रणेला खो घालण्यासाठी ह्यांनी हे टपोरी सोडलेत, सुपारी बहादर. हे सगळे सुपारी फंटर आहेत बघा. हे सुपारी घेऊन सुपाऱ्या वाजवतात, हे सुपारी भुंकण्याची सुपारी घेतात, हे कोर्टात जाण्याची, ही बेकायदेशीर भाषा वापरण्याची, हे सामाजिक तेढ निर्माण करण्याची, समाजामध्ये वाद निर्माण करण्याची. तुम्ही मात्र शांत राहा, तुम्ही मात्र सगळं सहजपणे शांत ठेवा. आपला जो नेता आहे, आपला जो आज समाजाचा घटक म्हणून जो ताकदीने लढतोय, तोच उद्याचा संघर्ष योद्धा सुद्धा असेल, कारण तो करतोच आहे संघर्ष, पण कसं डॅमेज करायचं, कसं हे थोपवायचं. वादळ निघालंय मुंबईच्या दिशेने, वादळ एवढं ताकदीचं आहे, हे असले फडतूस कितीही वावटळ आले, वावटळ तर ह्यांना म्हणू शकत नाही, कारण हे पेड आहेत, पेड. त्यांना एकच सांगायची गरज आहे, भाडे के बुलडोजर पे बैठे किराए के टट्टू, दम है तो बडा आगे आजा सामने, मग बघू काय करायचं ते. पण हिंमतच नाही, येऊ शकत नाही. हा फक्त वाद लावण्याचा कार्यक्रम आहे, त्यापासून सावध राहिलं पाहिजे. बाकी आपलं आपलं काम करा संवैधानिक मार्गाने, कुणालाही न दुखावता, कुणाविषयी वाईट साईट न बोलता आपल्याला हा लढा जिंकायचा आहे असं प्रत्येकाला वाटतंय. आणि बाकीचे इतर सगळे समाज बांधव तुमच्या पाठीशीच आहेत, अजिबात कोणाचा काय म्हणजे विरोध असायचं कारण नाही. जाणीवपूर्वक राजकीय षडयंत्रापोटी बरेच निगेटिव्ह खेळ सुरू आहेत, त्यांच्याकडे फक्त लक्ष देणं गरजेचं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.